चौथी वर्गातील विद्यार्थिनीच्या छेडछाड प्रकरणातील आरोपी शिक्षकाला 4 दिवसाची पोलीस कोठडी. मौजपुरी पोलिसांनी आरोपी शिक्षक प्रल्हाद सोनवणे यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस सुनावली 4 दिवसाची पोलीस कोठडी. जालना तालुक्यातील शेवगा येथील जिल्हा परिषद शाळेत घडली होती छेडछाडीची संतापजनक घटना. आज दिनांक 7 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार चौथी वर्गातील विद्यार्थिनीच्या छेडछाड प्रकरणातील आरोपी शिक्षकाला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मौजपुरी पोलिसांनी आरोपी शिक्षक प्रल्हाद सोनवणे यास न्यायालयात हजर केले होते. यावेळी न्यायालयाने आरोपी शिक्षकाला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी शिक्षकाने जालन्याच्या शेवगा येथील जिल्हा परिषद शाळेच्या इयत्ता चौथी वर्गात शिकणाऱ्या मुलीची छेडछाड केली होती. या घटनेनंतर स्थानिकांनी आरोपी शिक्षकाला चांगला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले होते. सदर आरोपीस मौजपुरी पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा अधिकचा तपास मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे हे करीत आहे.
दोन दोन आणू दे फक्त, दोन दोन आणू दे. अरे थांब रे तू.
ऐका.
पोरगी आमच्या दोन दोन पोरगी.
हातात घेऊ नका, ते तर गुन्हेगार आहेच बरं का. तुम्ही विनाकारण गुन्हेगार होऊ नका. ते तर आहेच गुन्हेगार. बाकी काही डोकं लावू नका.
दोन दोन फक्त.
हे उघडा, मागचं उघडा सर जरा. तुम्हाला सगळ्या हात जोडून विनंती, कोणी काय करू नका आता.
मारलंय त्याला.
फोटो घ्या, फोटो देताना फोटो घ्या फक्त.
काय करू? शिफ्ट करा.
नाही, त्याला कोणी हात लावत नाही. कोणी हात लावला नाही, कोणी हात लावत नाही.
नाटकं करतो ती माझ्या घरी.
नाटकं लय फास्ट.
हा, काय झालं ना त्याला?
ते मावशी मला आहे आंबो ते लावून घे म्हण शाळा.